कसे आहात मित्रांनो? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> मागील अनेक दिवसांपासून आपला काही संवाद नाही आहे. अनेक दिवसांपासून <clears throat> आपण कुठल्याही विषयांवर त्या ठिकाणी आपल्याशी मला वार्तालाप करता आला नाही, ही गोष्ट खरी आहे. परंतु कामाच्या धावपळीमुळे म्हणा किंवा अनेक अशी काही कामं होती ज्यामुळे मला आपल्याशी संवाद साधता आला नाही, हे खरं आहे. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघतोच आहोत की या ठिकाणी <clears throat> Maharashtra राज्यातील विधानसभेच्या निवडणुका या संपलेल्या आहेत, निकाल लागलेला आहे आणि महायुतीचं सरकार या राज्यामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. मित्रांनो, <clears throat> आता सरकार नवीन आलेलं आहे आणि या सरकारकडून अनेक अशा अपेक्षा या ठिकाणी आहेत. मग बेरोजगार तरुण असतील, आमचे शेतकरी बांधव असतील, आमचे मोलमजुरी करणारे कामगार असतील, अनेक अशा विविध घटकांना या ठिकाणी या सरकारकडून खूप काही अपेक्षा आहे. या विकासाच्या भूमिकेमध्ये असताना म्हणजे आता आपण अनेक ठिकाणी बघतो की अनेक आमदार आपलं प्रचार करत असताना त्या ठिकाणी ते सांगत होते की पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल किंवा विजेचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न जे आहेत ज्या आपल्या सर्वसामान्य जनतेला ज्या मूलभूत त्यांच्या जे काही प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नांशी आम्ही तुमचे प्रश्न सोडवणूक करू अशा प्रकारचे आश्वासनं त्या ठिकाणी दिली गेली आहे. आणि मला या ठिकाणी मी अनेक प्रचारसभा बघितल्या विविध पक्षांच्या, त्या प्रचारसभेमधनं हा एक मुख्य ट्रेड होता की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये विकास करू, रस्त्यांची कामे करू, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडू अनेक ठिकाणी. आणि आता जनतेला काय अपेक्षित आहे? आता जनतेला हे अपेक्षित आहे की रस्त्यांची कामं झाली पाहिजे. अनेक आमच्या विशेष करून शहरी भागात नाही पण ग्रामीण भागामध्ये रस्त्यांची फार दयनीय अवस्था आहे. अनेक ठिकाणी आपण जातो आणि अशा ठिकाणची कामं होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या निवडणुकीमध्ये विविध पक्षांनी प्रचारसभांमधून सांगत असताना बेरोजगारांना हाताला काम देण्याची भूमिका सांगितलेली आहे. आणि हा फोकस हा खऱ्या अर्थानं याच्यासाठी राहिला की तरुण वर्ग जे आहे ते तरुण वर्ग आपल्या कडे मतदानाची संख्या त्या ठिकाणी तरुण वर्गाची जास्त आहे आणि म्हणून तरुण वर्गाला आकर्षित करण्यासाठी किंवा तरुण वर्गाचे मूलभूत जो प्रश्न आहे त्यावर प्रकाश टाकण्यासाठी, तरुण वर्गाला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी हा एक आश्वासन दिलं गेलेलं आहे.
परंतु कुठल्याही कुटुंबामध्ये जेव्हा एक तरुण काम करत असेल आणि बेरोजगारीचा प्रश्नच असा आहे की जर समजा उद्या त्या मुलाच्या हाताला काम मिळालं नाही तर मग ते कुटुंब चिंताग्रस्त असतं आणि अनेक ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती आपण बघतो. आणि त्यातले त्यात आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे की विवाह जुळत नाही. अनेक ज्या काही मुली आहेत त्या पुणे मुंबईमध्ये मुलाचा फ्लॅट असणं गरजेचं आहे, तो तिथे नोकरीला असणं गरजेचं आहे. किमान पॅकेज हे 60,000 ते 70,000 रुपये पाहिजे आहे आणि शेती पाहिजे, पण शेतीमध्ये काम करणार नाही. शेतकरी का नवरा नको आहे, फक्त शेती पाहिजे आहे, अशी सध्याच्या मुलींची एक मानसिकता झाली आहे. आणि या सगळ्या परिस्थितीतून पुढं जात असताना जी काही आश्वासन मिळालेलं आहे या तरुण बांधवांना, तर खऱ्या अर्थानं त्यांच्या हाताला काम देणं हे पण महत्त्वाचं आहे. आणि मला या निवडणुकीतला सगळ्यात महत्त्वाचा एक मुख्य जो प्रचारसभांमध्ये जो काही एक महत्त्वाचा उद्देश दिसला तो म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न असेल, अनेक आमचे जे काही मूलभूत प्रश्न असेल आणि या सगळ्यांचं प्रश्नाची सोडवणूक होईल अशी आशा करूया. नवीन सरकार येतं आहे, नवीन सरकारला आपण हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आपल्या समाजातील सर्व घटकांचे प्रश्न सुटतील अशी आशा त्यांच्याकडून करूया. मी विविध विषयांच्या संदर्भामध्ये मी आता आपणाशी इथून पुढे वार्तालाप करणारच आहे, सातत्याने करू. आणि निश्चितपणे आपण जर अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती ही आहे की <clears throat> ज्या ज्या काही गोष्टी मी आपणाशी शेअर करत असतो त्याच्यामध्ये आपण मला निश्चित व्हिडिओ मध्ये कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपण कमेंट करत चला. आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन विषयासह मी पुन्हा भेटेल, तोपर्यंत धन्यवाद.